नमस्कार मंडळी, महासंवाद मराठीमध्ये स्वागत. मान खटावचा निकाल जाहीर झाला आणि 2 दिवसामध्ये मान खटावमध्ये प्रचंड प्रमाणात गुलाल उधळला. या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थाने किंग मेकर ठरलेले आहेत ते शेखर गोरे. त्यांनी आपले सख्खे बंधू जयकुमार गोरे यांना खरं तर 50,000चं लीड मिळवून देण्यामध्ये ते यशस्वी ठरलेले आहेत. हे लीड कसं मिळालं, नेमकं मान खटावमध्ये शेवटच्या 15 दिवसात काय घडलं, या संदर्भात आपल्या चर्चा करण्यासाठी शेखरभाऊ गोरे यांचे मावळे आणि शिलेदार आपल्या सोबत आहेत. काय सांगचाल, निकाल मान खटावचा तसा लागला, काय शेखर गोरे कशा अर्थाने किंगमेकर ठरले?
नमस्कार, मी वैभव मोरे, शेखरभाऊ गोरे प्रतिष्ठानचं कार्याध्यक्ष म्हणून काम पाहतो. खरं तर ज्यावेळेस शेखरभाऊंनी राष्ट्रवादी आणि महाविकास आघाडीला सोडचिठ्ठी दिली आणि जो मेळावा कळोजा या ठिकाणी घेतला, त्यावेळेस त्यांनी जे सांगितलं की मी आता या ठिकाणी जिल्हा संपर्क प्रमुख पदाचा राजीनामा देत आहे आणि तिथून पुढे आम्ही निर्णय घ्यायचा ठरवलं आणि त्याच वेळेस खऱ्या अर्थानं महाविकास आघाडीचा पराभव झाला होता आणि जयकुमार गोरे हे शेखरभाऊंचे सख्खे बंधू आहेत. जर 10-12 जण विविध प्रकारची लोक एकत्रित असतील, चोर मंडळी जर एकत्रित असतील, तर सख्या भावासोबत आपण का जाऊ नये, हा आम्हा सर्व कार्यकर्त्यांचा देखील भावांना प्रश्न होता आणि भाऊ देखील त्या दृष्टीने पॉझिटिव्ह झाले आणि खऱ्या अर्थानं आज जिल्ह्याने तर महाराष्ट्रानं बघितलं की भावभाव एकत्र असल्यानंतर काय होऊ शकतं. जसं रामाच्या पाठीमागे त्याचा भाऊ होता म्हणून त्याने रावणाचा वध केला. रावण आणि राम दोघेही महादेवाचे भक्त होते, मात्र रावण हरला कारण त्याचा भाऊ त्याच्यासोबत नव्हता आणि राम जिंकला कारण त्याच्यासोबत त्याचा भाऊ होता. आणि आजची लढाई जयकुमार गोरेंसाठी सोपी नव्हती का तर त्यांच्या विरोधात खूप मोठं षडयंत्र आणि महाविकास आघाडीच्या सर्वांनी ताकदीने उतरण्याचं ठरवलं होतं. आणि त्याच वेळी ज्यावेळेस शेखरभाऊचा निर्णय हा अतिशय प्रेरणादायी, सर्वांना मान्य असणारा, कारण जयकुमार गोरे भाऊंच्या देखील कार्यकर्त्यांमध्ये ऊर्जा निर्माण करणारा हा निर्णय हा सन्माननीय शेखरभाऊंचा होता. आणि त्यामुळं जयभाऊंचा विजय हा काटाव नाही, कारण जर काटाव जर विजय झाला असता तर ह्यातली लोक काय म्हटली असती की हा उमेदवार असता तर असं झालं असतं, तो उमेदवार असता तर तसं झालं असतं. पण ही लढाई काटाव न ठेवता 50,000च्या मताधिक्यानं ती निवडून द्यायची जबाबदारी शेखरभाऊंनी पेलली. आणि ज्याप्रमाणे खटावमध्ये सांगितलं होतं शेखरभाऊंनी की एक मत जरी जास्त घेतलं तर मी माझ्या म्हणजे मी आयुष्यात परत राजकारण करणार नाही, तो बोल त्यांनी त्या ठिकाणी खरा करून दाखवला. आणि तुम्ही बघितलं खटावमधून भाऊनी ज्या भाऊंना आजपर्यंत खटावमधून कधी लीड मिळत नव्हतं विधानसभेला, मात्र तो करिश्मा शेखरभाऊंनी करून दाखवला.
ओके, खरं तर शेखरभाऊ शेवटच्या 3-4 दिवसामध्ये आजारी असताना सुद्धा अगदी शेवटच्या सेकंदापर्यंत मतदारापर्यंत पोहोचत होते. हे शेखरभाऊंची काय रणनीती होती नक्की?
शेखरभाऊ काय करत होते, दिवसभर त्यांना त्यांच्या कार्यकर्त्यांना भेटायचं होतं. तुम्ही बघितलं असेल या निवडणुकीमध्ये की बरेचसे इकडून तिकडं तिकडून इकडे उड्या मारत होते. मात्र अशामध्ये अशा परिस्थितीमध्ये की भाऊभाऊ एकत्र आले, बरेचसे गैरसमज पसरले होते. आणि जयकुमार गोरे भाऊ आणि शेखर भाऊ या दोघांच्याच पार्ट्या समोर समोर लढत होत्या, त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये देखील द्वेष होते. मात्र शेखर भाऊ सोबत जे असणारे कार्यकर्ते आहेत ते शेखर भाऊवरती प्रेम करणारे कार्यकर्ते आहेत, ते देखील या निवडणुकीच्या माध्यमातून सिद्ध झालं. आणि शेखर भाऊचे एकही कार्यकर्ता, विशेषतः तुम्ही आता पत्रकारातून बघितलं असेल, एकही कार्यकर्ता कुठल्या गावामध्ये कुठल्या वाडी वस्तीवरती असं नाही झालं की विस्कळीतपणा आला त्याच्यामध्ये आणि त्यांनी काम करणार नाही भूमिका घेतली. प्रत्येक कावळ्यानं झटून जसं की शेखरभाऊ उभे आहेत त्या पद्धतीनं काम केलं. शेखरभाऊंनी त्या सर्वांना सांगितलं होतं आणि त्यांना खटावमध्ये जास्त ध्यान द्यायला लागणार होतं हे सर्व कार्यकर्त्यांना माहित होतं. त्यामुळे कार्यकर्त्यांनी आपली जागा सोडली नाही, आपला गड प्रत्येकाने शाबूत ठेवला. आणि प्रत्येक गावाच्या मतदानामध्ये तुम्हाला दिसून येतंय की तिथं मताचा टक्का हा जयभाऊचा वाढलेला आहे, पहिल्यापेक्षा तो टक्का वाढलेला आहे. त्यामुळे प्रत्येक ठिकाणी जयभाऊ प्लस होत गेले. माण तालुक्यामध्ये देखील जयभाऊ प्रत्येक गावामध्ये प्लस होत गेले. तसाच प्रकार खटावमध्ये घडत गेला.
ओके. मला अजून आठवतंय 2014ची निवडणूक, ज्यावेळेस चौरंगी निवडणूक झाली, शेखरभाऊंना 52,000 पेक्षा 53,000 मतदान पडलेलं. त्या निकालाच्या दुसऱ्या दिवशी मी या रस्त्याने जात असताना दुसऱ्या दिवशीही संपर्क कार्यालय चालू होतं. हे शेखरभाऊचं काय गणित आहे की टँकर, अँब्युलन्स, विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत करणं किंवा कोणाला जी लागेल ती मदत करणं, हे काय नक्की का हा माणूस दिलदारपणा महाराष्ट्रातला असा नेता का काय आहे शेखरभाऊंचं हे गणित काय आहे नक्की?
तुम्ही आता खरं माझ्या मनातील प्रश्न विचारला. मी भाऊंना पाठीमाग बोललो की भाऊ तुम्ही इतकी मदत लोकांना करता, आज अँब्युलन्स असेल, टँकर असेल, बोलायचं सोपं आहे, मुलांची विद्यार्थ्याची फी असेल, कुठं घर जळ असेल कोणाचं, कुठं ऍक्सिडेंट झाला असेल, आर्थिक मदत करणं असेल, पाणी फाउंडेशनला किती मोठी मदत केली, प्रत्येक गावाला मागेल त्याला तुम्हाला तिथं मशिनरी दिली आहे, डिझेल दिलं, लागणार साहित्य दिलं, म्हणजे काय नाही कुठं नाही असं नाही. इतकं तुम्ही देऊन जर जनता जर तुम्हाला जनतेला जर तुम्ही नको असाल तर आपल्याला नको आहे राजकारण. एवढं पैसे घालवायचे कशासाठी? जे माणसं सरकारमध्ये सत्तेमध्ये ते करू शकत नाही ते तुम्ही करताय.
बरोबर.
पण जर तुम्ही आमदार झाला तर काय करू शकता? आम्ही ह्या सर्व भावांनी आम्हाला एकच सांगितलं की एक दिवस आपला येईल, एक तरी आपला दिवस येईल, ह्या संघर्षाला पूर्णविराम उत्तर मिळेल आणि तो संघर्षाला पूर्णविराम आज मिळतो असं आम्हाला ते चिन्ह दिसायला लागले. आणि शेखर भाऊंना ज्यावेळेस आम्ही आमदार म्हणून बघू त्याच वेळेस खऱ्या अर्थानं आमचा विजय होईल. आमची फक्त तुमच्या माध्यमातून जयकुमार गोरे भाऊंना एकच विनंती आहे की ज्या पद्धतीनं रणजित सिंह नाईक निंबाळकर माझे आपले खासदार त्यांनी आम्हाला फार्म हाऊसवर येऊन जो बोल दाखवून दिला आणि फडणवीस साहेबांनी जो आम्हाला जी जबान दिली आहे त्याची फक्त पूर्तता लवकरात लवकर व्हावी आणि आमच्या कार्यकर्त्यांमध्ये प्रोत्साहन निर्माण करण्यासाठी त्यांनी तेव्हा आमदारकी आम्हाला फक्त लवकर बहाल करावी एवढीच एक आमची इच्छा आहे. कारण आमच्यापाशी असा कोणीही कार्यकर्ता नाही की त्याला भावांपासून काय मिळवायचं, त्याला फक्त शेखर भाऊंना आमदार झालेलं बघायचं आहे. अशी आमची कार्यकर्त्यांची टीम आहे. आणि आमच्यापासली कार्यकर्ते ग्राउंडचे कार्यकर्ते आहेत, ते असे पुढे नाहीत की चौका स्टँडवर बसणारे, ते ग्राउंडला काम करणारे कार्यकर्ते आहेत. त्यामुळे हा तुम्हाला विजयामध्ये हा मताचा टक्का दिसून आला. कारण राष्ट्रवादीने देखील मागच्या वेळी प्रभाकर देशमुख साहेबांनी 88,000 मतं घेतली होती, आज तेच गार्गी 1 लाखावरती गेली. पण त्यांना जमेची बाजू म्हणजे शेखर भावांनी जे रातोरात जे खटावमध्ये त्यांचं गणित, आज मला सांगा किती पुढे आहे तिथं, किती आहेत मला सांगा, बुदग्यांपासून ते वर पिंटू मांडवींपर्यंत सभापतींपर्यंत किती तरी तिथं पुढे आहे. आता त्यांच्या गावात देखील ते प्लस आहे. स्वतः गार्गे साहेबांच्या पळशी गावात 350 मताचं मताधिक्य जयाभाऊ नाही. हा सर्व करिश्मा शेखर भाऊनी करून दाखवला. आणि भाऊ एक असल्यावर काय होतं ह्याचा एक करिश्मा आपण अख्ख्या महाराष्ट्रात बघितलेला आहे.
ओके. दुसरं असं की तुम्ही ज्यावेळेस बॅक ऑफिस चालवता त्यावेळेस तुमच्याकडं 2 विधानसभा लढवल्यामुळं सगळी बांधणी होती. मी बघितले बूथ, जशी देशमुख साहेबांकडं पूर्ण बांधणी होती, बूथ बांधणी, सेक्टर बांधणी, याचा जयकुमार गोरेंना कसा फायदा झाला? म्हणजे ऍक्च्युली ज्या दिवशी मतदान असतं त्या दिवशी बूथवर माणूस लागतो, सेक्टरला माणूस लागतो, ही गणित जयकुमार गोरेंच्या विजयात किती यशस्वी ठरलं तुमचं?
काय झालं तुम्हाला सांगू का, हा खूप मोठा
तुमच्याकडे 2 विधानसभेचा अनुभव होता, तो तिसऱ्या वेळेस कसा अतिशय चांगला आणि प्रभावी दिसला गेला?
काय झालं माहितीये का, एकतर आमचे भाऊ 2 विधानसभा लढले होते, एक विधान परिषद लढली होती, जिल्हा परिषद पंचायत समिती, त्यामुळं प्रत्येक गावात बुथवाईस आमचे कार्यकर्ते होते. पण अडचण अशी होती की त्या ठिकाणी जयभावाचे पण कार्यकर्ते होते, आमचे कार्यकर्ते होते, दोघांना मिक्सअप करून घेणं, त्या मतांचं विभाजन न होऊन देणं, की बाबा एखाद्या आळीमध्ये ही मतं त्या मतामध्ये पोचणं, ती मतं तुमच्याकडे आहेत, समजा तुम्ही त्यांच्यापाशी पोचला का नाही, ह्या ज्या गोष्टी आहेत ना ह्या प्रत्येक ठिकाणी आमच्या देखील कार्यकर्त्यांनी थोडीशी पडती बाजू घेऊन छोट्या भावाचं काम करून त्यांच्या सोबत मिळवून घेतलं. म्हणजे अशी पण आहेत की त्यांच्यावर 304 असे 307 असे गुन्हे आहेत दाखल, म्हणजे त्या मागच्या केसेस आहेत, त्या सुद्धा लोकांनी त्या ठिकाणी नमतापणा घेऊन की आपणाला जयाभाऊंना लीड द्यायचा आहे. शेखर भाऊंनी एकच सांगितलं होतं की जर जयाभाऊ 50,000 फरकाने जिंकले तरच आपला विजय आहे. मी आज तुम्हाला ऑन कॅमेरा सांगतोय की शेखर भाऊंनी अंतस्थ आमच्या सर्व प्रमुख कार्यकर्त्यांना सांगितलं होतं, जर जयाभाऊ 50,000 फरकाने जिंकले तरच आपला विजय, नाही तर मी गुलालात देखील येणार नाही. हे भाऊने आम्हाला त्यावेळेस फार्म हाऊस आमच्या प्रमुख कार्यकर्त्यांच्या मीटिंगमध्ये सांगितलं होतं. पण त्याच्यासाठी प्रत्येक कार्यकर्ता इतक्या तळमळीने इतक्या ताकदीने पेटला होता की मला काय नाही तर मला भावना आमदार करायचा आणि एक मत दोन आमदार ही वाक्यरचना आम्हीच प्रचलित केली. आणि आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना भावना सांगितलं की जर जयाभाऊ 50,000 फरकानं आमदार झाली तरच. आणि आज देखील आमच्या नेत्याला वाटतं की जयाभाऊ आमदार झाले तर आमचा नेता आज खुश आहे आणि त्यांच्यासोबत आमचे सर्व कार्यकर्ते खुश आहेत. त्यामुळे
आता काय वाटतं शेखर गोरेंना विधान परिषद कधी मिळाली पाहिजे किंवा विधान परिषदेचे ते सदस्य म्हणून
तुम्हाला सांगू आता, खरं तर आता आम्ही विश्वास ठेवलाय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वावर. फडणवीस साहेबांचं नेतृत्व काय आहे, किती ताकदीचं आहे, पूर्ण महाराष्ट्र देश बघतोय.
ते राज्याला माहिती.
ज्यांच्यावर आम्ही आजपर्यंत विश्वास ठेवला आणि मोहिते पाटील असतील, त्याच्या मागं हा पवार साहेब असतील किंवा जे जे राष्ट्रवादी उमेदवार इथं उभे राहिले असतील, लोकसभेला असतील किंवा पंचायत समिती, जिल्हा परिषद असेल, प्रत्येक वेळेस यांनी फसवायचं काम केलं.
फलटणकर.
विधान परिषद देखील 127, 128 मतं जास्त असताना देखील शेखरभाऊंचा पराभव या राष्ट्रवादीने केला. एवढं करून जर आम्ही आता आमचा निर्णय जर वेगळ्या पद्धतीने घेत असू तर यांना वाईट वाटायची गरज काय माणसाला? ज्या तात्यांना आम्ही निवडून आणलो, भाऊंनी आज 22 केसेस अंगावर घेतल्या, निवडून आणलं आणि तदनंतर ज्यावेळेस तात्या उभे राहिले त्यावेळेस त्यांच्या चिरंजीवाला ही राष्ट्रवादी आमदार गोरेसोबत जाऊन तर त्यांना उभं करत असेल तर ह्याच्यापेक्षा मोठं दुर्दैव आणि ह्याच्यापेक्षा खालच्या तळाचं घाणेरडं राजकारण कोणच करू शकत नाही ना.
बरोबर.
आणि त्यांच्याकडे आता आपण अपेक्षा पण करू शकत नाही. त्यामुळे आता आमच्या अपेक्षा फक्त फडणवीस साहेबांकडे लागलेली आहे. आणि आम्हाला कार्यकर्त्यांना असं वाटतं की हे हिंदुत्ववादी विचारी सरकार आहे, आम्ही देखील हिंदुत्व मानणारे कार्यकर्ते आहोत आणि त्यात जातीपातीचा विषय नाही. मुसलमान जरी असला तर तो हिंदुत्वाला मानत असला तर तो हिंदू मुसलमान असेल तर त्याला आपण वेगळा मानतच नाही ना. 12 बोलते 18 पगड जातीमध्ये मुसलमान देखील येतो. फक्त जो देशहित मानत नाही तो मुसलमान आपण वेगळा मानतोय किंवा तो हिंदू असला तर देश वेगळा जर कृत्य करत असला तर तो आपण वेगळा समजतोय. त्यामुळं हे तर मुसलमान हिंदू असं वेगळं नाही. हिंदुत्ववादी विचाराचं म्हणजे आपला हिंदू मुसलमान, हिंदू मराठा, हिंदू जे कोण आपण पुढे लावतो तो आपला हिंदुत्ववादी आहे आणि तो विचार मानणारा आम्ही कार्यकर्ते आहोत. त्यामुळे आम्हाला तिथं काही वेगळं वाटत नाही त्यांच्यापेक्षा जातीवाद करण्यापेक्षा. आणि तुम्ही बघितलं मानघाटामध्ये किती मोठा जातीवाद झाला, तो देखील मोडून काढण्याचं काम शेखर भाऊंनी केलं असं मला वाटतंय.
ओके. हे होते <clears throat> वैभव महाराज. गेली 15 ते 20 वर्ष झालं शेखरभाऊ गोरे यांच्यासोबत सामाजिक क्षेत्रात काम करतात, राजकीय क्षेत्रात काम करतात आणि 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शेखर गोरे कसे किंगमेकर ठरले, त्यांची काय रणनीती होती हे आपण त्यांच्याकडून जाणून घेतले. आपण हा व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.